नमस्कार, दीपाज किचनमध्ये आज आपण उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या फळांचा ज्यूस पिण्याचे काय फायदे आहेत हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. उन्हाळ्यात कलिंगडाचा ज्यूस पिण्याचे अनेक असे फायदे आहेत. चला तर मग आपण त्याचे फायदे जाणून घेऊयात. कलिंगडाचा ज्यूस प्यायल्याने दिवसभर पुरेल इतकी ऊर्जा मिळते. तसेच कलिंगडाचा ज्यूस प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच कलिंगडाचा ज्यूस प्यायल्याने त्वचा हायड्रेट होते आणि तिचा ओलावा टिकून राहतो. कलिंगडाचा ज्यूस प्यायल्याने थकवा कमी होतो, तसेच वजन सुद्धा कमी होण्यास मदत होते. तसेच कलिंगडाचा ज्यूस प्यायल्याने उष्णतेमुळे होणारी डोकेदुखी सुद्धा आपली थोड्याफार प्रमाणामध्ये बरी होऊ शकते. तसेच उन्हाळ्यामध्ये कलिंगड नियमित खाल्ल्याने पोटाच्या समस्यापासून आराम मिळतो. तसेच कलिंगड नियमित खाल्ल्याने गॅसचा त्रास सुद्धा कमी होऊ शकतो. आणि कलिंगडाच्या ज्यूसमध्ये vitamin A, vitamin C, vitamin B6 आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कलिंगडाचे सेवन केलेले आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तसेच आता आपण पाहूयात उन्हाळ्यामध्ये चिक्कूचा ज्यूस किंवा मिल्कशेक पिण्याचे अनेक असे फायदे आहेत. चला तर मग त्याचे आपण फायदे जाणून घेऊयात. चिक्कूचा रस प्यायल्याने आपली त्वचा एकदम चांगली होते, तसेच केसांना वाढण्यास मदत होते. तसेच चिक्कूमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे फ्री रॅडिकल्सला नष्ट करतात. त्यामुळे चिकूमध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तसेच चिकूमध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयर्न आपल्या हाडांना मजबूत बनवण्यास मदत करते. चिकूमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असते जे रोगांशी लढण्याची क्षमता वाढवते. चिकूमध्ये व्हिटॅमिन ए असते जे त्वचेसाठी चांगले असते. चिकू शेक बनवण्यासाठी चिकू छिलून छोटे छोटे तुकडे करून घ्यावेत. त्यानंतर मिक्सरमध्ये चिकू, दूध आणि साखर घालून मिक्स करावे. त्यामध्ये काजू, बदाम, किशमिश, क्रीम आणि आईस क्यूब घालून शेक तयार करावा. हा तयार होणारा एकदम थंडगार आणि एकदम स्वादिष्ट असा चिकू मिल्कशेक याचं तुम्ही उन्हाळ्यामध्ये सेवन करू शकता. चला तर मग उन्हाळ्यामध्ये खरबूज ज्यूस किंवा मिल्कशेक पिण्याचे फायदे पाहूयात.
खरबुजामध्ये असलेले लायकोपिन हे अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे हृदयरोग तसेच कर्करोग आणि वयाशी संबंधित डोळ्यांच्या आजारांचा धोका कमी होऊ शकतो. खरबूजमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे त्वचा मुलायम होते. खरबूजमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने आणि त्यात पोटॅशियम असल्याने रक्तदाबाची पातळी निरोगी ठेवण्यासाठी ते एक उत्तम पर्याय आहे. तसेच खरबूजमध्ये भरपूर पाणी आणि फायबर असल्याने ते आपल्या पचनसंस्थेसाठी उत्तम आहे. तसेच खरबूजमध्ये जीवनसत्व अ आणि क तसेच पोटॅशियम देखील आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन्स घ्यायचे असतील तर तुम्ही खरबूजचा ज्यूस किंवा खरबूजचा मिल्कशेक नक्की घेऊ शकता. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही भरपूर साऱ्या फळांचे वेगवेगळे असे मिल्कशेक किंवा वेगवेगळे असे ज्यूस बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता, कारण भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम होतं आणि तुमचं आरोग्य हे निरोगी राहतं. त्यामुळे ज्यूस पिण्याचे आपण भरपूर सारे फायदे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर दीपाज किचन या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान अशा उपयुक्त असणाऱ्या काही टिप्स तुम्हाला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.